वाशिममध्ये तूर खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची झुंबड उडाली आहे. जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या आदेशानंतर तूर खरेदीसाठी टोकन वाटप सकाळपासून सुरू झालं आणि शेतकऱ्यांनी एकच गर्दी केली. ऐन उन्हातान्हात सध्या इथं लांबच लांब रांगा लावून शेतकरी उभे आहेत. 31 तारखेच्या आत तुरीची विक्री करण्याचं शेतकऱ्यांच्या समोर एक मोठं आव्हान आहे. त्यामुळे इथं गोंधळ निर्माण झाला. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलीसही तूर खरेदी केंद्रावर दाखल झाले. वेळ न दवडता लवकरात लवकर तुरीची खरेदी करावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी इथला बळीराजा करतोय. मोठ्या प्रतीक्षेनंतर तूर खरेदी केंद्र पुन्हा एकदा सुरू झाली खरी, पण 31 तारखेपर्यंतच तुरीची खरेदी होणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी आपली तूर लवकरात लवकर विकण्याच्या तयारीत आहे. आणि याच शेतकऱ्यांशी आम्ही बातचीत केली, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे आम्ही जाणून घेतलं.
खरोखर या शेतकऱ्याचे हाल चालू आहेत या सरकारच्या याच्यात. या सरकारनं जर तूर घेणं होत नसेल तर व्यापाऱ्याला घ्यायला उर्वरित रक्कम त्या व्यापाऱ्याला द्यायला पाहिजे. याच्याकडून जर घेणं होत नसेल, पोते नसेल या सरकार इथं आज जर आम्ही टोकणं काढले तर आमची तूर काही घेणार आहे सरकार. ही बाजार समिती 6 महिने लागतील, 12 महिने लागतील. आता उद्या आम्हाला खत, उद्या आम्हाला तूर इकले की उद्या खत बियाणं न्यावं लागते. आम्ही आणायचं कुठून, पैसा आणायचा कुठून आम्हाला? तर या सरकारनं एका 7 दिवसाच्या आत पूर्णच्या पूर्ण माल रोजचा 5-5 हजार 10-10 हजार पोतं माल घ्या पाहिजे मार्केटनं. नाही तर नुसते रोजचे 500 पोते 1000 पोते घेतलं तर 6 महिने आमचा नंबर लागणार नाही. जसा ऑपरेशनचा नंबर लागतो तसा नंबर लागणार आमच्या तुरीचा.
आम्ही टोकनसाठी आलो, पण इथं व्यवस्था नसल्यामुळे आमचे हाल व्हायलेत. काल आमच्या सातबारा मंदात पडल्या तरी आम्हाला टोकन भेटलं नाही. भांडणामुळे आम्हाला बाहेर फेकून दिलं. आमच्या सातबारा मंदातच पडेल आता. मग आम्ही काय करायचं? एक धिंगाणा झाला की बंद करून टाकतात. म्हणजे मग याच्यावर निर्णय आम्ही कसा घ्यायचा आहे? गव्हर्नमेंटने निर्णय घ्यायचा, काय करायचं नेमकंच ते? का शेतकऱ्याचे हाल करायचे, शेतकऱ्यांना हाल करून त्याचे याले करायचे का? आमचं हेच म्हणणं आहे, काहीतरी एक गव्हर्नमेंटनं समजायला पाहिजेत नेमकंच काय करायचं शेतकऱ्यासाठी, काय नाही करायचं, का शेतकरी मातीत घालायचे, हे गव्हर्नमेंटने निर्णय घ्यायचा.